शहरातील शुक्रवार पेठ येथे संदीप ट्रेडर्स हेवेल्स गॅलेक्सी शोरूमचा शुभारंभ करण्यात आला.
सोलापूर शहरातील शुक्रवार पेठ येथे संदीप ट्रेडर्स या नावानं हॅवेल्स गॅलेक्सी शोरूमचा शुभारंभ रविवारी गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आला. सकाळी 11 वाजता शोरूममध्ये देवतांचं पूजन आणि आरती करून हा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, टीव्ही चॅनलचे संचालक राजेंद्र पंडित, सुनील ट्रेडर्सचे सुनील आणणे यांच्यासह परिवारातील सदस्य, मित्रपरिवार आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. दैनंदिन जीवन उपयोगी आधुनिक उपकरणांच्या दुनियेमध्ये हॅवेल्स हा अत्यंत उपयुक्त आणि लोकप्रिय असा ब्रँड असून संदीप ट्रेडर्समध्ये हॅवेल्स कंपनीची विविध उपकरणं ग्राहकांना खात्रीशीर आणि 31 जुलैपर्यंत 45% सवलतीच्या दरात मिळणार आहेत. या संधीचा सोलापूरकरांनी लाभ घ्यावा आणि संदीप ट्रेडर्सला एकदा अवश्य भेट द्यावी, असं आवाहन संदीप ट्रेडर्सचे सुनील अण्णे यांनी केलं. यामध्ये किचन अप्लायन्सेस, हॅवेल्स कंपनीचे आकर्षक पंखे, geyser, personal grooming appliances, mixer, food processor, इस्त्री यांच्यासह विविध उपकरणांचा समावेश आहे. संदीप ट्रेडर्सच्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी परिवारातील अनेक सदस्य, नातेवाईक, मित्रपरिवार आणि मान्यवरांनी शोरूमला भेट देऊन शुभेच्छा देत अभिनंदन केलंय. ग्राहकांनी अधिक माहितीसाठी 8888869586 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असं वैभव अण्णे यांनी यावेळी सांगितलं.